जरांगे आणि संभाजीराजे छत्रपतींमध्ये बंद दाराआड चर्चा. माझं आणि जरांगेंचं उद्दिष्ट एकच, त्यांच्याशी राजकीय चर्चा करू, संभाजीराजेंचं मोठं विधान. भुजबळांच्या नादाला लागून फडणवीस एक दिवस सत्ता घालवणार. संपवा संपवी हे नवं खातं फडणवीसांकडे द्यावं, जरांगेंचा निशाणा. तर जरांगेंनी राजकीय भाषा टाळावी, नितेश राणेंचं प्रत्युत्तर. मराठा आंदोलक नेत्यांविरोधात आक्रमक. Dharashiv मध्ये रावसाहेब दानवे तर Latur मध्ये सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांचा घेराव. कर्जत जामखेडमधून अजित पवारही माझ्या विरोधात लढू शकतात. महायुतीनं कितीही ताकद दाखवली तरी जनता आपल्या बाजूनं, रोहित पवारांचं मोठं विधान. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून बारामतीत जय पवार विधानसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवारांच्या उमेदवारीची तयारी. काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर आणि हिरामण खोसकरांनी घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट. मी कुठेही जाणार नाही, मतदारसंघातल्या कामाबाबत थेट भेट घेतल्याचा खोसकरांचा दावा. एमआयएमची मविआसोबत येण्याची तयारी, जेवढ्या जागा द्याल तेवढ्या मान्य, इम्तियाज जलील यांची ऑफर, तर हायकमांडशी चर्चा करावी लागेल, विजय वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. जास्त मस्ती कराल तर जिथे बायकोलाही फोन लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू, भाजपा आमदार नितेश राणेंची पोलिसांना धमकी, तर राणेंना सत्तेची गुर्मी, वडेट्टीवारांची टीका. केंद्राच्या ऐतिहासिक वारसा स्थळ दत्तक देण्याच्या योजनेला हिंदू राष्ट्र सभेचा विरोध. शनिवार वाडा पुरातत्व विभागाकडेच राहिला पाहिजे, इतिहासप्रेमींची मागणी. विनेश फोगाटची याचिका फेटाळली. संयुक्त रौप्य पदकाच्या मागणीसाठी फोगाटची याचिका. कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन फॉर स्पोर्टकडून विनेशला धक्का.